आंतरराष्ट्रीय स्केटिंग स्पर्धेसाठी कुमारी सान्वी देसाईची निवड. थायलंडमध्ये होणाऱ्या आंतरराष्ट्रीय स्केटिंग स्पर्धेसाठी कुमारी सान्वी विशाल देसाई हिची निवड करण्यात आली आहे. सान्वी ही तारदाळ येथील जिल्हा परिषद मराठी शाळेचे शिक्षक विशाल देसाई सर यांची कन्या आहे. अवघ्या 5.5 वर्ष वय असलेल्या सान्वीने लहान वयात उज्ज्वल यश संपादन करून gold madel पटकावले. या यशाबद्दल तिचं सर्वत्र कौतुक होतंय. नुकतीच खोपोली, मुंबई येथे शुक्रवार दिनांक 17 फेब्रुवारी 2024 रोजी संपन्न झालेल्या 11व्या राष्ट्रीय RGOI rolling skating स्पर्धेमध्ये शॉर्ट व लॉंग रेस प्रकारामध्ये सान्वीनं gold madel प्राप्त केले. या यशामध्ये तिचे कोच श्री सुनील खोत सर यांचा सिंहाचा वाटा आहे, तर आई वडिलांची प्रेरणा आणि पाठबळ मिळालं. या उत्तुंग यशाबद्दल तिचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे. विशाल क्रांती वृत्तसेवा, हातकणंगले.